हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या आहे सहा ऑगस्ट आणि वार आहे मंगळवार. तर उद्या श्रावणातला पहिलाच मंगळवार आहे आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये आठवड्याचा प्रत्येक दिवस हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. मंगळवार हा भगवान हनुमान यांना समर्पित असतो. त्यामध्ये आता सध्या श्रावण महिना हा सुरू झालेला आहे आजपासून. तर श्रावण महिन्यातील पहिलाच मंगळवार आहे आणि या मंगळवाराला विशेष महत्त्व दिलं जातं. हनुमानांना भगवान शंकरांचं रूप मानलं जातं. तर श्रावण महिन्यात भगवान शंकरांसह बजरंगबलीची विधिवत पूजाही केली जाते. श्रावण महिन्यातील मंगळवारी बजरंगबली यांची पूजा केल्यामुळे प्रभू श्रीराम हे सुद्धा आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हनुमान यांना बजरंगबली, संकटमोचक, पवनपुत्र हनुमान या नावाने सुद्धा ओळखलं जातं. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या मंगळवारी काही उपाय जर आपण केले तर सर्व संकटांपासून आपल्याला मुक्ती मिळते आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावी असा उपाय शेअर करणार आहे. उद्या श्रावणातल्या पहिल्या मंगळवारी आपल्याला मसूर डाळीचा हा प्र-, अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्याकडे चोहोबाजूनी पैसा येत राहील, आपल्यावर असणारं कर्ज हे फिटत जाईल आणि आपल्या मनामध्ये कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती सुद्धा पूर्ण होईल. सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या आयुष्यामध्ये सर्व संकट, दुःख, अडचणी हे सुद्धा नष्ट होतील. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, श्रावण हा महिना अतिशय पवित्र मानला जातो आणि या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व हे सुद्धा वेगवेगळं असतं. तर उद्या श्रावणातील पहिलाच मंगळवार आहे. कुंडलीमधला मंगळ अशुभ असल्यास त्या व्यक्तीला अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं आणि हा ग्रह अशुभ स्थितीमध्ये असल्यास कामामध्ये आपल्याला यशाची प्राप्ती होत नाही. ज्योतिषशास्त्रामध्ये मंगळ ग्रहाला सेनापती मानलं जातं आणि याचा प्रभाव दूर करण्यासाठी श्रावणातील मंगळवारी काही जर आपण उपाय केले तर आपल्याला त्याचं शुभ फळ हे प्राप्त होत असतं. तर बघा, उद्या श्रावणातील पहिल्या मंगळवारी करण्यासाठी अतिशय प्रभावी असे तीन उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तीनही उपाय अतिशय साधे सोपे पण अत्यंत प्रभावी आहेत आणि त्यामुळे तुम्हाला जर जमलं तर तुम्ही तीनही उपाय करायचे आहेत किंवा तीन मधला तुम्ही शक्यतो एक सुद्धा उपाय केला तरीही चालेल. तर यातला पहिला उपाय जो आहे तर तो तुम्हाला मसूर डाळीचा करायचा आहे.
उद्या सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा मसूर डाळीचा उपाय केव्हाही करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमचं कोणतंही काम पूर्ण होत नसेल, तुमच्याकडे पैसा येत नसेल आणि तुमच्यावरती भरपूर कर्ज झालं असेल, मग ते कर्ज जमिनीचं असेल किंवा गाडीचं असेल किंवा घराचं असेल किंवा इतर कोणत्याही प्रकारचं कर्ज तुमच्यावरती असेल, तर या कर्जातून मुक्त व्हायचं असेल किंवा तुम्हाला हे कर्ज फेडायचं असेल तर या कर्जातून मुक्त होण्यासाठी आपल्याकडे पैसा हा नेहमी टिकून राहण्यासाठी आणि आलेल्या पैशामध्ये वाढ होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त मूठभर मसूर डाळ जी आहे तर ती लागणार आहे. जे अख्खे लाल रंगाचे मसूर असतात, जे तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे, तर असे मसूर डाळ तुम्हाला घ्यायचे आहे. आता हा उपाय तुम्ही शिव मंदिरामध्ये जाऊन सुद्धा करू शकता किंवा तुम्ही हा उपाय घरामध्ये केला तरी सुद्धा चालेल, पण शिव मंदिरामध्ये हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण घरातल्यापेक्षा मंदिरामध्ये सकारात्मकता जास्त प्रमाणामध्ये असते. कारण मंदिरामध्ये सतत आरती, मंत्र जाप हे होत असतात, त्यामुळे तिथे खूप प्रकारची पॉझिटिव्हिटी असते, सकारात्मक वातावरण तयार होत असतं. त्याचबरोबर मंदिरामध्ये येणारा प्रत्येक व्यक्ती जो असतो तर तो चांगल्या मनाने, चांगल्या विचाराने येत असतो आणि त्यामुळे तिथे पॉझिटिव्हिटी म्हणजे सकारात्मकता ही खूप जास्त असते. आणि अशा सकारात्मक वातावरणामध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर आपल्याला त्याचं लगेचच फळ मिळत असतं आणि म्हणूनच हा उपाय मंदिरामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. पण ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी घरी सुद्धा केला तरीही चालेल. तर आपल्याला एक मूठभर मसूर डाळ घ्यायची आहे, एक तांब्याचा कलश पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यानंतर या पाण्यामध्ये तुम्हाला लाल फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, पांढऱ्या नाही तर लाल रंगाच्या पाकळ्या म्हणजे लाल फुलांच्या पाकळ्या तुम्हाला यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर मसूर डाळ आणि हे पाणी घेऊन तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. हे पाणी तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे आणि अर्पण करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान महादेवांकडे तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल आणि ज्या इच्छेसाठी तुम्ही हा उपाय करत आहात तर ती इच्छा मनोकामना तुम्हाला प्रार्थना करून व्यक्त करायची आहे. त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला ओम नमः शिवाय या मंत्राचा एकवीस वेळेला जप करायचा आहे. आता पुरुष हा उपाय करत असतील तर त्यांनी ओम नमः शिवाय हा जप करायचा आहे आणि हा उपाय स्त्रिया करत असतील तर त्यांनी नमः शिवाय असा एकवीस वेळेला जप करायचा आहे. आता हा उपाय करून तुम्ही घरी केला तर अशाच पद्धतीने तुम्हाला हा उपाय तुमच्या घरामध्ये करायचा आहे. म्हणजे तुम्ही जर हा उपाय घरामध्ये करणार असाल तर सेम सांगितलेल्या पद्धतीने करायचा आहे. मसूर डाळ तुम्ही जी अर्पण करणार आहे तर ती मसूर डाळ मात्र तुम्हाला दुसऱ्या दिवशी घेऊन एखाद्या गाईला किंवा पक्ष्यांना खाऊ घालायचे आहे आणि सांगितल्याप्रमाणे हा दिवस भगवान हनुमानांना समर्पित असतो आणि त्यामुळे तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, त्याचप्रमाणे तुमच्या मागे सतत संकट अडचणी येत असतील, नेहमी तुम्हाला अडचणींना सामोरं जावं लागत असेल तर तुम्ही उद्याच्या दिवशी हनुमानाच्या मंदिरात मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला हनुमान चालिसेचं पठण करायचं आहे. तर ही एक सेवा जी आहे तर ती आपल्याला उद्या श्रावणातल्या पहिल्या मंगळवारी करायची आहे.
असं म्हटलं जातं की श्रावणातल्या मंगळवारी आपण हनुमानांना मोहरीच्या तेलाचा दिवा लावला आणि तिथे बसून हनुमान चालिसेचं पठण केलं तर आपल्या मागे असणारे सर्व संकट, विघ्न हे दूर होतात आणि प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळतं. यानंतर पुढचा उपाय हा तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी करायचा आहे. जर तुमच्याकडे पैसा येत नसेल, आलेला पैसा टिकत नसेल किंवा पैसा येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील किंवा घरातून आणि तुमच्या हातातून हा पैसा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल तर तुम्हाला मंगळवारच्या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळी गाईला चपाती खाऊ घालायची आहे. एक चपाती घ्यायची आहे आणि या चपातीवरती गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि श्रावणातल्या प्रत्येक मंगळवारी तुम्हाला ही चपाती गाईला खाऊ घालायची आहे. गाईच्या पोटामध्ये तेहतीस कोटी देवी देवता वास करतात आणि गाईला लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. गाईला गाईची पूजा केल्यामुळे आपल्याला स्वर्गात जाण्याची सीडी ही मोकळी होते. गाय ही इतकी पवित्र आहे की स्वर्गामध्ये सुद्धा ते गाईचं पूजन हे केलं जातं आणि श्रावण महिना हा सुद्धा पवित्र महिना मानला जातो. आणि श्रावणातल्या मंगळवारी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल, धनप्राप्ती होईल, पैसा येण्याचे सर्व मार्ग सुद्धा मोकळे होतील. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही उद्या श्रावणातल्या मंगळवारी करू शकता आणि हा उपाय प्रत्येक मंगळवारी श्रावणातला तुम्हाला करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या कुंडलीमध्ये मंगळ असेल आणि मंगळ असल्यामुळे अनेक अडचणींना तुम्हाला सामोरं जावं लागत असेल तर हा मंगळ दोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी तुम्हाला दररोज तुमच्या आई वडिलांना नमस्कार करायचा आहे, म्हणजे त्यांना पाया पडायचा आहे. असं केल्यामुळे तर तुमचा मंगळ दोष जो आहे तर तो दूर होतो. त्याचप्रमाणे उद्या श्रावणातला पहिला मंगळवार आहे तर आपल्याला शिवलिंगावरती लाल रंगाचं फूल सुद्धा अर्पण करायचं आहे. त्याचप्रमाणे या दिवशी तुम्हाला जर शक्य झालं तर गरिबांना थोडंफार दान सुद्धा तुम्ही नक्कीच करा, कारण श्रावण महिन्यामध्ये दानाला खूप महत्त्व दिलं जातं. तर चला, झालेली सेवा ही मी भगवान महादेवांच्या चरणी आणि हनुमानांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.